तर आता तुमचा एवढ्या वर्षाचा अनुभव पाहता, आता जी आता विवाह इच्छुक मंडळी आहेत, जी दर्शक आहेत त्यांच्यापैकी, तर त्यांना विवाह विच्छेद होऊ नये, घटस्फोट होऊ नये, तर किंवा झाला पटलं नाही, ह्या गोष्टीवर कुठल्या कायद्यांच्या कुठल्या गोष्टीची माहिती असायला हवी?
आपण marriage ॲक्टबद्दल बोलतोय.
होय.
marriage ॲक्टच्या मी तरतुदी आत्ताच उद्घृत केल्या त्यात थोड्या वेळापूर्वी. आपण शेवटी आलो होतो की डायव्हर्सपर्यंत.
हो.
डायव्हर्समध्ये आल्याच्यानंतर आपल्याला असं लक्षात आलं की बा डायव्हर्स होणारच नाहीत, असं काही करता येईल का, हे आपला शेवटचा प्रश्न होता. माझं काय म्हणणं आहे की आपण आजारी पडल्यावर डॉक्टरकडे जातो आणि आजारी पडू नये म्हणून देखील काही उपचार करता येतात आणि दोन्ही उपचारच आहेत. फक्त फरक कशाचा आहे, एक इरॅडिकेशन ऑफ आजार आणि होऊ नये म्हणूनचा एक प्रयत्न. लग्न तर होणार, पण विवाह विच्छेद होऊ नये यासाठी आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, ह्या प्रश्नाचं गमक हे आहे. विवाह विच्छेद होऊ नये यासाठी लग्न घेतानाच काळजी घेतली पाहिजे. सगळ्यात पहिले काय की आपल्याकडे पूर्वी काय होतं की मुला मुलींना चेहरा देखील पाहिलेला नसायचे, आईवडील ठरवत ते लग्न व्हायचे. नंतर परत त्यामध्ये बदल काय घडला की मग दाखवायचे कार्यक्रम सुरू झाले, बरोबर आहे. म्हणजे मग दाखवायच्या कार्यक्रमामध्ये पसंती, म्हणजे मुलगा मुलगीला एकमेकांकडे पाहायचा पहिल्यांदा अधिकार आला. मग त्यानंतर काय झालं, आता मुलगा आणि मुलगी दोघेही काम करायलेत, मग त्यांचे काही चॉईसेस झालेत आता डेव्हलप. मग चॉईस डेव्हलप झालेत तर ते काय करायलेत, आईवडील काय म्हणाले त्यांना, मुलगा पुण्याला आहे तुमचा आणि आमची मुलगी आहे ना बेंगलोरला आहे, ते तर एकमेकांना भेटू शकत नाहीत, आपण असं करू त्यांना एकमेकांवर फोनवर बोलायची अधिकार परवानगी देऊ. मग फोनवर जे काही जजबी बोलतील त्यातून त्यांचं एकमेकांबद्दल जे मत होईल त्या मताच्या आधारावरती मग वैवाहिक संबंध स्थापित होतो. पण हे एवढं पुरेसं आहे का? नाही. म्हणून काय की दोन्ही कुटुंबांनी, कारण काय, लग्न जरी दोन व्यक्तींमध्ये होणार असलं तर नातेसंबंध दोन कुटुंबात होणार आहे, म्हणून दोन्ही कुटुंबांनी काय करायला पाहिजे, एकमेकांची व्यवस्थितशीर माहिती काढायला पाहिजे, दोघांचा स्वभाव एक त्यांना माहीत पाहिजे, दोघांचे चॉईसेस माहीत व्हायला पाहिजे आणि याचा एक आलेख तयार करून हे दोघं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की जर फॅमिलीज होरोस्कोप पाहत असतील, म्हणजे पत्रिका पाहत असतील, पत्रिका जुळूनही पाहिलं पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीच्या नंतर जर ते मॅच होत असेल तर मग अशा लग्नात जायला पाहिजे. हे तर होतं काय की नुसत्या पाहण्यावरून लग्न होतात आणि मग ते खूपदा असं होतं की दोघांच्या विचारांमध्ये खूप वेगळा विचार असतो, मुलगा खूप शांत असतो, मुलगी बडबडी असते.
कारण नसताना दोघांमधल्या विचारांमध्ये तफावत येते. पण हे जर आधी कळलं तर आपण ते विवाह नाही होऊ देणार, आणि विवाह जर होणार नाही तर विवाह विच्छेदाचा प्रश्न येणार नाही. अशा चुकीच्या विवाहांमुळं विवाह विच्छेदांचे प्रसंग जास्त येतात.
जास्त येत आहे.
मग चांगले विवाह कसे होतील याच्यावर जर आपण भर दिला तर विवाह विच्छेदावर बोलायचा प्रसंग निर्माण होणार नाही.
आता तुमचा एवढा हा प्रदीर्घ अनुभव आहे, तर तुम्हाला काय बदल दिसत आहेत बरं समाजामध्ये सर? की कारण आता ही जी पिढी आहे उच्च शिक्षित होत आहे, तर आपण समाज म्हणून ह्या नातेसंबंधामध्ये प्रगत होतो आहोत, मागे पडत आहोत, रूढीवादी होत आहोत, सुधारणा होत आहेत?
रूढी आणि परंपरा हे लग्न लावण्याच्या प्रक्रियेशी संबंधित आहेत. लग्न लावण्याची जी प्रक्रिया आहे ती रूढी परंपरेप्रमाणे असू शकते, पण त्याचा परिणाम विवाह संबंधावर कधीच होत नाही. म्हणजे समजा आता आपण पाहतो लग्नामध्ये काय होतं, मंगलाष्टक म्हणतात. मंगलाष्टक म्हणतात म्हणजे काय करत असतात, तो मंगलाष्टक म्हणणारा त्या नवरा बायकोला त्यांच्या कुटुंबाच्या चांगल्या गोष्टींची आठवण करून देऊन या चांगल्या गोष्टींच्या आधारावर तुम्ही पुढे कसं चांगलं जगलं पाहिजे याचा संदेश देतात, म्हणजे आशीर्वाद देतात. मंगलाष्टक म्हणजे आशीर्वाद आहे. समजा एखादीने कमी मंगलाष्टक म्हटलं, 11च्या ऐवजी 7 म्हटल्या, त्याचा त्या विवाहावर काही परिणाम होणार आहे का? तसंच समजा लग्नाच्या काही विधी आहेत, त्यातली एखादी विधी कमी झाली समजा, तर कायद्याने ते विधी जर कंपल्सरी असेल तर ते marriage इनव्हॅलिड ठरवण्यासाठी मुद्दा होऊ शकते, परंतु त्या दोघांच्या वैवाहिक संबंधावर त्याचा काही परिणाम होणार नाही.
अच्छा.
म्हणजे वैवाहिक संबंधामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे त्या एकमेकांचा स्वभाव आणि एकमेकांबद्दलचं मत. मग वैवाहिक संबंध चांगले टिकवण्यासाठी रूढी परंपरेचा काही विचार करायची गरज नाही. फक्त एवढं आहे की माझ्या अनुभवाप्रमाणे मी पाहिलं काय की एकमेकांना जितकं समजून घेतात, एकमेकांचा प्रॉब्लेम असेल, एकमेकांना मदतीची किंवा गरज आहे किंवा एकमेकांच्या गरजा ओळखल्या की नातेसंबंध चांगला राहतो. त्यासाठी वेगळ्या काही कायद्याची, वेगळ्या काही प्रशिक्षणाची काही गरज नाही.
तर असं एक म्हटलं जातं, मी आता विविध लोकांशी चर्चा करतो किंवा ऐकत असतो, बोलत होतो, तेव्हा असं दिसतं की जुनी लोकं पण म्हणतात बघा आता की आमच्या वेळी नव्हतं असं. तर आता असं होतं की आमच्या वेळी घटस्फोट वगैरे, आता घटस्फोटांचं प्रमाण एवढं नव्हतं, आता घटस्फोटांचं प्रमाण वाढत चाललंय.
बरोबर.
तर तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
त्यावेळेस काय पूर्वीच्या काळातलं असं आहे, तुमच्या लहानपणी ॲटो रिक्षा नव्हते माझ्या लहानपणी, सायकल रिक्षा होते आणि फार पूर्वी टांगे होते. मग टांग्याचा अपघात होते, टांग्याच्या अपघाताला टांग्याचा कायदा, सायकल रिक्षाच्या अपघाताला सायकल रिक्षाचा कायदा, ॲटो रिक्षाच्या अपघाताला ॲटो रिक्षाचा कायदा. म्हणजे सांगायचा उद्देश काय की आमच्या काळात असं होतं असेल ना, पण तो काळ आता नाही आहे. तर आताच्या काळाला आताच्या काळाच्याच नियम किंवा निकष लागू असतील. मग तुम्ही असं सांगितलं मला की आत्ता घटस्फोटांचे प्रमाण वाढलेत. थोड्या वेळापूर्वी बोलल्याप्रमाणे का वाढलेत? कारण कुठल्याही गोष्टीचा विचार न करता लग्नाच्या नात्यासंबंधामध्ये गुंतले आणि नंतर कळालं की हे नातं फोल्ड झालं आहे आणि म्हणून ते विवाहविच्छेदाचे प्रकरण वाढले. मी सांगितल्याप्रमाणे विवाह करण्याच्या पूर्वीच एकमेकांना ओळखून, एकमेकांना पारखून जर लग्नाच्या याच्या नातेसंबंधात गुंतलं तर असा लग्नाचा विवाहविच्छेद करायची पाळी येणार नाही. आणि या गोष्टीचा आता नवीन पिढीला त्याची जाणीव करून देणं फार महत्त्वाचं आहे. होतं आहे काय असं आजकाल की आपला मुलगा शिकायला बाहेरगावी जातो, शिक्षण झालं की तिथे नोकरीला लागतो. एक किशोरावस्थेतला मुलगा एक तरुण होतो, एक युवक होतो. तर किशोरावस्थेतून युवकात बदल होताना त्याच्यात झालेले बदल जे आहेत ना, त्याची आईवडिलांना इकडे कल्पना नसते.
हो.
त्याच्या बदललेल्या गरजांची आपल्याला कल्पना नसते आणि त्या बदल झालेल्या गरजा कशा मिळवायच्या याचा त्यालाही अभ्यास नसतो. मग अशा दोन अभ्यास नसलेल्या व्यक्ती आकर्षित होतात. आईवडिलांचं कुठलंही बंधन नसल्यामुळे त्यांच्या जवळकी वाढते आणि गैरसमजातून ते काय होतात की विवाहाच्या संबंधात येतात. आणि मग नंतर कळते की आपण चहाच्या वेळेस एकत्र बसायचो तर चहाचा वेळ चांगला जायचा, कारण काय, तुम्ही 15 मिनटासाठीच एकत्र यायचा. पण जेव्हा 24 तास एकत्र घालायचे आहेत तर काय होते माहिती आहे की नाही, एखाद्या स्त्रीला नवऱ्याचं ब्रश करायची पद्धत आवडणार नाही, एखाद्या व्यक्तीला दुसऱ्याचं जेवण घेण्याची पद्धत आवडणार नाही. अशा बारीक सारीक गोष्टी असतात की ज्या एकमेकांना मतभेदाला कारण होऊ शकतात. परंतु तुम्ही जर ते एकमेकांच्या सोबत चर्चिल्या तर मतभेदाची कारणं तुम्ही करू शकता कमी. आणि मतभेदाची कारणं जर कमी झाली, मतभेद होणार नाहीत, मतभेद होणार नाहीत, मनभेद होणार नाहीत, तर एकत्र राहणं जास्त सुकर होईल.
हो.
आणि जेव्हा राहणं सुकर होऊन जाईल तेव्हा विवाहविच्छेदाचं कारण येणार नाही.
तर आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे मला असा पडला की समजा एखादा फॅमिलीमध्ये लग्न झालेलं आहे, नवरा नवरी, आणि काहीतरी वितृष्ट येतं किंवा पत्नीला असा संशय येऊ शकतो की तिचा नवरा हा अजून कोणाच्या तरी नात्यामध्ये आहे की किंवा कोणासोबत तरी आहे, नातेसंबंधामध्ये आहे, तर त्यावेळेस त्या स्त्रीने काय करावं, काय करू शकते ती?
नातेसंबंध.
आणि वाईस पुरुषाला सुद्धा असं वाटलं,
म्हणजे स्त्री आणि पुरुष हे विवाहबाह्य जर संबंध ठेवत असतील तर अशा विवाहबाह्य संबंधाला इंग्रजीमध्ये ॲडल्ट्री म्हणतात. आणि ॲडल्ट्रीच्या मुद्द्यावरती स्त्री आणि पुरुषाला दोघांना एकमेकांपासून डायव्हर्स मागायचा अधिकार आहे.
पण ती रोखण्यासाठी समजा स्त्रीला म्हटले की आत्तापर्यंत झालं तर माझ्या नजरेआड होतं ते जोडते, पण आता हे थांबावं यासाठी कायदा काही आधार किंवा मदत देऊ शकतं का?
कायदा हा घडलेल्या घटनेतून जबाबदार व्यक्तीला शासन करण्यासाठी आहे,
अच्छा
त्या व्यक्तीला शिक्षण देण्यासाठी नाही. तर मोरल ट्रेनिंग जर द्यायचं असेल, संस्कार जर करायचे असतील चांगलं वागण्याचे, तर ते कायद्याने होणार नाही. तर ते घरी म्हणजे कुटुंबात, शाळेत आणि समाजात या तीन ठिकाणी होऊ शकतात.
अच्छा,
म्हणजे आपण काय म्हणतो, चांगलं वागलं पाहिजे, चोरी नाही केली पाहिजे, खोटं नाही बोललं पाहिजे. म्हणजे काय की थोडक्यामध्ये पाप आणि गुन्हा पैकी गुन्ह्याच्या व्याख्या आहेत निश्चित केलेल्या, पण पापाच्या काही व्याख्या निश्चित नाहीत.
हो,
म्हणजे इमॉरॅलिटी ज्यामध्ये इन्व्हॉल्व आहे ते सगळ्या गोष्टीच्या चूक. आता चूक एक्सटेंड झालं की ते पाप होते. म्हणजे काय की कुठल्याही चूक गोष्टीला आपण व्याख्यात बांधून ठेवू शकत नाही.
बनू शकत नाही.
जसं व्याख्येत बांधून ठेवू शकत नाही तसं त्याच्या संदर्भात कायदा करू शकत नाही आणि कायद्याने तसं प्रशिक्षण देता येणार नाही. पण आता आजकाल काउन्सिलिंग सेंटर्स आहेत. खूप लोकांना असं वाटतं, तर मला असं वाटतं की माझा मुलगा योग्य मार्गावर नाही, खरं तर मी ते घरीच संस्कार द्यायला पाहिजे त्याला, पण तसं न करता आजकाल आईवडील काय करतात, मुलांना काउन्सिलिंग सेंटरमध्ये पाठवतात. मग तिथे काउन्सिलर त्यांना चांगलं वागायची शिक्षा देतात.
हो हो.
म्हणजे जे काम पैसे न खर्च करता घरी करता येते ते आज पैसे खर्च करून काउन्सिलरकडून करून घ्यावं लागेल.
मग त्याच म्हणजे असा प्रश्न येतो की घटस्फोट बद्दल कायदा मार्गदर्शक ठरतोय, पण घटस्फोट होऊ नये म्हणून काही
अगदी अगदी बरोबर आहे. घटस्फोट होऊ नये याचा कायदा करता येत नाही, म्हणूनच कायद्याने काय व्यवस्था केलं आहे की मीडिएशन नावाचं एक स्टेज त्यात ठेवली आहे.
म्हणजे आजकाल काय की नवरा बायकोच्या विवाहाचा विच्छेद करण्यासाठीचं प्रकरण कोर्टासमोर जर आलं तर कोर्टाची प्राथमिक जबाबदारी काय की त्या दोघांना त्या प्रकरणापासून परावृत्त करणं, त्या उद्देशापासून परावृत्त करणं आणि ते विवाह संबंध कायम ठेवण्याचा प्रयत्न करण्यासाठी ही प्राथमिक जबाबदारी कोर्टावरती आहे आता.
अच्छा.
म्हणजे डायव्होर्स होऊच नाही, विवाह विच्छेद होऊच नाही यासाठी काय करता येतं तर काउन्सिलिंग करता येतं. पण ते काही कायदा नाही आहे की म्हणजे आता मी कायद्यामुळं आता एखादी गोष्ट मी कायद्यामुळं करू शकत नाही. आपण म्हणतो नाही तर की जमावबंदी लागली आहे म्हणजे आपण जमाव करू शकत नाही.
हो. हो.
म्हणजे काही करू शकू नये याचे जे कायदे आहेत त्या कायद्यात डायव्हर्स करू नये हा मुद्दा काही त्याच्यात आपण इन्व्हॉल्व करू शकत नाही.
शुभविवाहाची गुरुकिल्ली TSTS, आपलं चॅनल, थोडं साधं थोडं सोपं.